पिंपरी चिंचवड प्रादेशिक परिवहन कार्यालयाने नागरिकांसाठी रस्ता सुरक्षा सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन केले. नागरिकांच्या जीविताच्या सुरक्षेसाठी दरवर्षी कार्यालयामार्फत एक जानेवारी ते एकतीस जानेवारी असा संपूर्ण महिना विविध उपक्रम राबवून, जसे की चौका चौकात थांबून वाहन चालकांना सुरक्षेबाबत सूचना करून, तसेच हेल्मेट जनजागृती, ब्लॅक स्पॉट संदर्भात माहिती व इतर गोष्टींबाबत मार्गदर्शन केले जाते, जेणेकरून अपघात होणार नाही व जीवितहानी टळेल याबाबतची माहिती देण्यात आली. पिंपरी चिंचवड उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल जाधव यांनी याबाबत माहिती दिली आहे, पाहूयात.
प्रादेशिक परिवहन कार्यालय पिंपरी चिंचवड या कार्यालयात आज आपण आलेलो आहोत. दरवर्षी एक जानेवारी ते एकतीस जानेवारीच्या दरम्यान हा महिनाभर रस्ता सुरक्षा सप्ताह चालू असतो. नागरिकांसाठी जे काही रस्त्यांवर अपघात वगैरे होत आहेत किंवा त्या संदर्भात काही गाईडलाईन देता येतील म्हणून हा रस्ता सुरक्षा सप्ताह चालू असतो. त्याचबाबत पुणे पिंपरी चिंचवड प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल जाधव आपले समवेत आहेत आज.
दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये केंद्र शासनातर्फे रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येतं. या वर्षीच्या रस्ता सुरक्षा अभियानाची जे घोषवाक्य आहे ते परवाह किंवा काळजी असं आहे. या अंतर्गत पूर्ण राज्यभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात, जनजागृती केली जाते. तसेच रस्ते अपघात कमी करण्यासाठीच्या वेगवेगळ्या उपाययोजना प्रत्येक विभागामार्फत केल्या जातात आणि आर टी ओ विभागामार्फत हेल्मेट सक्ती तसेच सीट बेल्ट या प्रकरणातली ज्या केसेस आहेत त्या केल्या जातात. त्याचबरोबर जे सर्वसामान्यांमध्ये जनजागृतीचं कामकाज सुद्धा केलं जातं.
या ज्या आपल्या एरियामध्ये साधारण चार ते पाच तालुके आहेत, तर पाच तालुक्याच्या दरम्यान जो काही ब्लॅक स्पॉट आपण निश्चित केलेला आहे त्या संदर्भात आपण काय सांगू?
यावर्षी आपल्या कार्यालयाच्या वायव्य पथकामार्फत आपले जे पंधरा ब्लॅक स्पॉट आहेत त्या ठिकाणी तीन दिवस सलग चेकिंग केलं जाणार आहे आणि रस्त्यामध्ये जर काही तांत्रिक दोष वगैरे असतील तर त्याबाबत त्या त्या विभागामार्फत त्यांची रस्त्याची दुरुस्ती वगैरे केली जाणार आहे आणि या कार्यालयामार्फत वाहन तपासणीचं कामकाज केलं जाणार आहे.
आता सध्या सध्या आता आपला जो काही प्रोग्राम चालू आहे त्या संदर्भात आपण नागरिकांपर्यंत किंवा विद्यार्थ्यांपर्यंत, वाहन चालकांपर्यंत जाऊन आपले काय प्रोजेक्ट चालू आहेत त्याबद्दल काय सांगाल?
आमच्याकडून तसं वर्षभर शाळांमध्ये, वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन आमचे अधिकारी प्रबोधन करतच असतात. तसंच वेगवेगळ्या कंपन्यांमधूनही जे कार्यक्रम होतात त्याकरिता आमच्या अधिकाऱ्यांना बोलवलं जातं, तिथेही मार्गदर्शन केलं जातं. त्या व्यतिरिक्त चौक सभा घेतल्या जातात. तसेच आता कारखाना, साखर कारखाने सुरू झालेले आहेत, त्या निमित्तानं आमच्या अधिकाऱ्यांनी कारखान्याच्या वाहनांना रिफ्लेक्टर लावण्याबाबत सुद्धा जनजागृती केलेली आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम कार्यालयामार्फत राबवले जातात.
तर किती अधिकारी ह्या कार्यक्रमांसाठी आता तीस दिवसाचा जो कार्यक्रम आहे, किती अधिकारी त्याच्यावर काम करतायत?
आमचे एकूण जवळपास चाळीस ते पन्नास कार्यकारी अधिकारी आहेत. सर्वजण आपापल्या पद्धतीनं आपलं दैनंदिन कामकाज सांभाळून रस्ता सुरक्षेचं कामकाज करत आहेत. आम्ही दोन दिवसापूर्वी रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलं होतं, त्यामध्ये सत्तावन्न जणांनी रक्तदान केलेलं आहे. कार्यालयाच्याच आवारामध्ये खाली ग्राउंड फ्लोअरला केलं होतं, तिथं सत्तावन्न जणांनी रक्तदान केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही नेत्र तपासणी शिबिर सुद्धा आयोजित केलं होतं, त्याच्यामध्ये दररोज दोन तीन दिवस जवळपास चाळीस ते पन्नास लोकांनी नेत्र तपासणीचा लाभ घेतला आहे आणि ज्यांना दृष्टीदोष आहे असं आढळून आलं त्यांना चष्मा विकत घेण्यासाठी त्यांना प्रिस्क्रिप्शन त्या त्या डॉक्टरांच्या मार्फत देण्यात आलेलं आहे.
प्रत्येक वर्षी हेल्मेट वगैरे आपल्या कार्यालयातर्फे मोफत दिली जाते, तसा काय प्रोग्राम आपण या सप्ताहाच्या दरम्यान आयोजित केला?
मोफत हेल्मेट बाबत कार्यक्रम नाही आहे का, परंतु एखादी जर स्वयंसेवी संस्था किंवा सी एस आर मार्फत जर देण्यासाठी कोणी इच्छुक असेल तर ते आमच्याशी संपर्क करतात आणि आम्ही आता तर जसं मी आता म्हटलं आपल्याला की रक्तदान केलं तर रक्तदान केलेल्या सत्तावन्न जणांना संजीवनी ब्लड बँक यांच्या यांच्या मार्फत हेल्मेटचं वाटप करण्यात आलेलं आहे.
यासाठी हेल्मेट किंवा या काही गोष्टींसाठी आपण काही कंपन्यांशी संपर्क साधलाय का?
नाही, आमच्या मार्फत अद्याप तरी संपर्क साधण्यात आलेला नाही.
हे होते उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल जाधव. त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही नागरिक, विद्यार्थी आणि रोडवर ज्या गाड्या चालवणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही वारंवार असे उपक्रम घेतच असतो, परंतु या एक महिन्यामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन चौकसभा घेणे व इतर असे भरपूर प्रोग्राम ते करत असतात. कैलास गायकवाड, आपला आवाज, पुणे.